नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर नाव मोठे आणि दर्शन छोटे या विषयावर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. एकदा अर्जुन आणि अर्जुनची आई नदीकाठी बसले होते. अर्जुन तेथे एका वेताच्या जाळीकडे मोठ्या कौतुकाने पाहत होता. त्याची आई जवळच होती. तिच्याजवळ त्याने त्या वेताच्या हिरव्या पानांची व त्याच्या भक्कम काड्यांची फार स्तुती केली. काही वेळाने मोठे वादळ झाले आणि त्याच्या जोराने ती वेताची जाळी उपटली गेली व सगळे वेत नदीतून सैरावैरा वाहू लागले. त्यातला एक मोडका वेत अर्जुनच्या आईच्या हाती आला. आपल्या पोरास दाखवून ती म्हणाली, मगाशी जो वेत तुला इतका भक्कम दिसत होता त्याची आता काय स्थिती झाली आहे ती पाहिलीस का? तात्पर्य, नाव मोठे आणि दर्शन छोटे. जीवनात अशा वस्तू भरपूर असतात. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्हाला आजची बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.